धिंगरी अळंबीचे बेड भरवताना आपल्याला एक पहिल्यांदा काळजी घेणं गरजेचं आहे की त्याच्यामध्ये जे आपण काड वापरणार आहोत तर ते दोन ते तीन इंचाचंच बारीक तुकडे केलेलंच काड असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये गहू, सोयाबीन, भात अशा वेगवेगळ्या प्रकारचे बारीक केलेले काड आपल्याला ह्याच्यात वापरता येतात आणि ते तुकडे केलेले काड हे सच्छिद्र गोणपाटामध्ये आपल्याला ते व्यवस्थितरित्या आठ ते दहा तासात साध्या पाण्यात भिजत ठेवणं गरजेचं आहे अगोदर. त्यानंतर बाहेर काढून ते जादा पाणी जर झालेलं असलं तर त्याचा आपल्याला निचरा करणं गरजेचं आहे. तर हे काडाचं निर्जंतुकीकरण आपल्याला दोन तीन प्रकारचं करता येतं. त्याच्यामध्ये गरम पाणी ऐंशी डिग्री सेल्सिअस एक तास किंवा गरम वाफ ऐंशी डिग्री सेल्सिअस एक तास, रासायनिकमध्ये शंभर लिटर पाण्यात साडेसात ग्रॅम बाविस्टीन प्लस एकशे पंचवीस मिली फॉर्मॅलिन हे द्रावणामध्ये आपल्याला हे काड जे आहे गोणपाटात भिजून ते आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. आणि मग ते ठेवल्याच्या नंतर आपल्याला सोळा ते अठरा तास रसायनाच्या द्रावणात भिजल्यानंतर हे काडाचे पोते बाहेर काढून अतिरिक्त पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये पन्नास ते साठ टक्के आर्द्रता असेल अशा पद्धतीने आपल्याला ते काड व्यवस्थितरित्या निचरा झालं पाहिजे. आता ह्याच्यानंतर आपण जी पिशवी घेत आहोत तर ही पिशवी साधारणपणे जर बघितलं तर शंभर गेजची पस्तीस ते पंचावन्न डिग्री सेंटीमीटर आकाराचीच पिशवी आपल्याला त्याच्यामध्ये प्लॅस्टिकची पिशवी निवडणं गरजेचं आहे. ती प्लॅस्टिकची पिशवी दोन टक्के फॉर्मॅलिनच्या द्रावणात निर्जंतुकी करून घेणं गरजेचं आहे. आणि मग निर्जंतुकीकरण केलेली पिशवी ही भरता वेळेस ही तर आपण आता बघतच आहोत की पिशवी कशी भरत आहे ती, तर त्याच्यामध्ये प्रथमतः त्या पिशवीच्या खालच्या साईडला तळाशी आपल्याला स्पॉनचं पातळ थर अगोदर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर ते काडाचं आपल्याला दोन ते तीन इंचाचा जाडीचा थर त्या प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकायचा आहे. ह्याच्यानंतर आपल्याला असे थराव थर पाच थर आपल्याला हे द्यायचे आहेत आणि साधारणपणे ह्या पाच किलोची जर आपली बॅग असली ती तर त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम स्पॉन आपल्याला त्याच्यामध्ये लागणार आहे. तर अशी प्लॅस्टिकची पिशवी भरल्याच्या नंतर ही आता आपण पाहत आहोत आणि अशी व्यवस्थितरित्या प्रेस करणं गरजेचं आहे. आणि ही प्रेस झाल्याच्या नंतर व्यवस्थितरित्या त्याचे थर टाकल्याच्या नंतर स्पॉन आपण बघत आहोत स्पॉनचे कसे रिंग पद्धतीने आपल्याला ते स्पॉन त्याच्यामध्ये टाकलं गेलं पाहिजे आणि थोडंसं एक सेंटरला सुद्धा आपलं स्पॉन त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. स्पॉन टाकता वेळेस आपण एक काळजी घेणं गरजेचं आहे की ते फ्रेश पंधरा ते सोळा दिवसाचंच असलेलं स्पॉन आपल्याला त्याच्यामध्ये ते वापरणं गरजेचं आहे. व्यवस्थितरित्या ग्रोथ आलेलं हेल्दी स्पॉन असलेलं आपल्याला टाकणं गरजेचं आहे. आणि असे साधारणपणे चार ते पाच थर तीन ते पाच सेंटीमीटरच्या ह्याने दिले तर आपल्याला व्यवस्थितरित्या ती बॅगमध्ये प पाच थर स्पॉनचे आपल्याला त्याच्यामध्ये बसते. व्यवस्थितरित्या प्रेस करून घ्यायचं आणि प्रेस केल्याच्या नंतर असं पूर्णपणे ते व्यवस्थित दाबायचं. दाबल्याच्या नंतर शेवटचा जो एक हे आहे त्याच्यातसुद्धा आपल्याला थोडंसं व्यवस्थितरित्या स्पॉन टाकणं गरजेचं आहे. आणि आता हे स्पॉन टाकल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थितरित्या ते प्रेस केल्याच्या नंतर त्याच्यामधली हवा जी असते, आता शेवट शेवटचं स्पॉन टाकलेलं आपण पाहत आहोत, व्यवस्थितरित्या आपण हे स्पॉन त्याच्यामध्ये टाकत आहोत. आणि हे स्पॉन त्याच्यात टाकल्याच्या नंतर ही पिशवी आपल्याला काय करायची की एअर टाईट करायची आहे. एअर टाईट आपल्याला त्याच्यामध्ये जर केली तर ती व्यवस्थितरित्या आपल्याला ती हे होतं. आता बघतात तुम्ही कशी पिशवी आपण भरलेली आहे, व्यवस्थितरित्या अशी प्रेस करत आहोत. आणि ही प्रेस केल्याच्या नंतर परत ती अशी व्यवस्थितरित्या म्हणजे जवळजवळ गुंडाळून घेणं गरजेचं आहे. आणि गुंडाळून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण बघत आहोत की त्याच्यातली जी हवा आहे ही आपण बाहेर काढणार आहोत. आणि मग ही हवा बाहेर काढल्याच्या नंतर ही पिशवी बांधल्याच्या नंतर वरून असं पूर्णपणे ते व्यवस्थितरित्या गुंडाळायचं आणि त्याला रबरने पॅक करायचं. विशेष म्हणजे वरचं जे पिशवीचं तोंड असतं ते सुद्धा उलटं परत करून त्याला रबर परत आपल्याला तो व्यवस्थितरित्या बांधायचा आहे. आणि मग ह्याच्यामुळं काय होतं की जे निर्जंतुकीकरण जे म्हणतो आपण ते व्यवस्थितरित्या होतं त्याच्यामध्ये आणि ती पिशवी व्यवस्थितरित्या एअरटाईट होती. आणि विशेष म्हणजे पिशवी परत भरल्याच्या नंतर आपल्याला ह्याला सुईने किंवा टाचणीने जवळपास त्याला आपल्याला चाळीस ते पन्नास किंवा काही वेळेस जास्तसुद्धा आपल्याला त्याला बारीक बारीक छिद्र पाडणं गरजेचं आहे.